माझा उपवास आहे. म्हटलं मग तुला पाणीपुरी खायची आहे का? म्हणे हो. ऐकलं बेबी? <laughs> अगो बाई, मी पिक्चर पाहतो म्हणे. अभ्यास कर, अभ्यास कर. हा नीट कर.
मम्मी तू आवा.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आणि हाय आपला सगळ्यांचा शंभू. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही काय करतोय काय करतोय आम्ही आता आम्ही खातोय आऊ. आणि आज शंभूचा उपवास आहे बरं का. शंभू चिवडा खाणार आहेस का तू? शंभूला विचारण्यात आलं होतं, शंभू चिवडा खाणार आहे का, खट्टा मिठ्ठा? त्यावर शंभूने उत्तर दिलं, माझा उपवास आहे. म्हटलं मग तुला पाणीपुरी खायची आहे का? म्हणे हो. ऐकलं शंभू बाय. इकडे बाय, इकडे बघा. हा बाय बाय. का पण पाणीपुरी उपवासाला नाही चालत, मग कॅन्सल करायची का पाणीपुरी? मग काय खातो तू? हो चटोरा. हो ठेवली आहे. हो अम्मा पोळी ठेवली आहे. असं का? कोणी केली? आईने केली. बरं चलायचं. हो हो लाल रंगाचा कुठलाही माठ दिसला की तो असतो आमच्या शंभूचा. एक घरात लाल आहे आणि हा इथला दुसरा लगेच माझा. हो शंभूचा. चलायचं घरात. Good morning Shambhu, good morning म्हणा. तर काल ना आमच्याकडे मी तुम्हाला कसं सांगितलं होतं की लाईट गेले, सो तर आठ ते साडेनऊ गेले, पुन्हा रात्री बाराला गेले, तीन वाजता लाईट आले पहाटे तीनला. त्यानंतर हे राजे माझे, ही आमची टकली मैना, ही टकली मैनाने आमच्या झोपू दिलं नाही पाच वाजेपर्यंत. आई जुजू, आई खाली, आई मांडी, आई मी उशी झोपतो, आई मी असं करतो, आई मी तसं करतो, असं करत करत या गोडंबीने सहा वाजवले, सहा, आणि मग स्वतः झोपलाय. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. तू काय करतो म्हणू? तू काय करतो पहिले सांग. हत्ती. दिवस उजाडला की आम्ही हत्ती पाहतो. सो असू द्या, आज करायचा आहे मस्त आंब्याचा रस. आवडतो ना फार? सो शंभूचं आमचं जेवण झालंय आणि आमचं अखंड चालू राहतं टीजी बू. आणि माझी ओढणी जी आहे त्या ओढणीशी खेळणं चालू असतं शंभूराजे. पाहून घ्या, ती सायकल म्हणजे अशी रिकामे कामं करायला आहे, उभं राहायला. आणि खुर्ची तर गंमतच आहे. हे बा, थांब एक मिनिट थांब. खुर्चीवर त्याचे पप्पा आणि तो बसले होते, बघ कशी खुर्ची तोडली आहे.
हम्म, हे पहा. वाकून गेली अक्षरशः. हो तुझी हा, त्यामुळे आता आम्ही त्याला त्या खुर्चीवर बसू देत नाही जास्त, कारण पाय पूर्ण असा फाकून जातो आणि मग तो पडून जातो. ए शानपणा, हो हो तू बसला नीट बस बरं भाऊ. बेबी <laughs> लगेच ओढणी काढली बेबीने. हा चल अभ्यास कर. काय पाहतो माझ्याकडे? पाटी आहे, पेन्सिल आहे, ली स्टँडिंग लाईन नीट नीट. खाली बघ, वर काय बघतो, खाली बघ, खाली बघ. आणि इथे चाललंय माझं हिरामंडी पिक्चर बघणं. अगो बाई, मी पिक्चर पाहतो म्हणे. अभ्यास कर, अभ्यास करायचं वय तुझं. वा छान छान अभ्यास करा. टाळ्या वाजवा, करा अजून अभ्यास करा. हा स्वतः वाजवून घेतलं त्याने. वा वा, आणखीन करा अभ्यास. बसा. हो जेवते ना, अभ्यास कर सोनू. किती मस्त, वा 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 सुंदर. सो गाईज आज आहे छान <clears throat> गिलक्याची भाजी, पोळी, आंब्याचा रस, काकडी. या जेवायला. काय झोप झाली का? आता आई बेबी मांडी झोपणार आहे. हो शंभू, तुला जरा थांब म्हणून दाखव बरं. कोण म्हणतं असं? हा शंभू तू थांब, शंभू तू जरा थांब. हा पर्सला हात लावायचा नाही माझ्या. बाबू तू कुठे चालली? गणपती बाप्पा कुठे? हा चला शंभू आमचा तयार आहे, इकडे आजी तयार आहे, आजोबा तयार आहे, मला व्हायचंय तयार. आणि जा आता तुम्ही तिथे. Bye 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 Shambhu bye. इकडे बाय, इकडे बघा. हा बाय बाय. हा येते मी पण थोड्या वेळाने, जा तुम्ही पुढे, आलीच मी. हो पियांशी ताई, तुला काय म्हणतो तो माहिती का? पिशी ताई, पिशी. तू कुठे जाऊन आली आता? बूर जाऊन आली ना, मग तो पण चालला आता बूर. सो गाईज आजी आजोबा शंभूला घेऊन गेलेले आहेत. का आधी असंच ठरलं होतं आपण पायी जाऊया, मात्र आता असं ठरलं की ते म्हणे आम्ही गाडीवर जातो, तू पायी ये, कारण वारा वादळ आहे बाहेर आणि जरा काही जास्त वारा आला तर मग आपल्याला शंभूला पायी आणायला त्रास नको व्हायला. मग ठीक आहे म्हटलं, आणि घराजवळच आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सो चला let's go. हे बघायच बरं झालं आजी आजोबा गेले. तुम्हाला दिसतंय का पाणी हातावर? हे पाहे बारीक बारीक ना पाऊस यायला लागलाय, थोडे दिसतात आहे ना, हे पाऊसच आला आता. सो गाईज मी मंदिरात जाऊन आली आहे आणि हा पण जाऊन आलाय. पाऊस होता त्या भीतीने लवकर आलाय. हे पाय पा तोंड पा कसं केलंय, सगळी टीट पसरवली आहे. हे मला कपड्यांना पुसायची नाहीये.
म्हणजे आता ना तो टीटच राहू देत नाही. किती छान छोटी इतकी बारीक लावली, पटकन वाळून जाईल, पण तेवढ्या वेळात त्याने पुसून काढली. शंभू पाव तिथे कोण भेटलं मंदिरात तुला सांग बरं? कोणती आजी भेटली? कोणती? ममता. ममता आजी. गल्लीतल्या मावशी भेटला तर कसं वाटतं, ममता आजी भेटली. शंभू शंभू अगं बाई, शंभूचा फोन वाजतो, जा मग पटकन, फोन आलाय तुला, जा. हो. सो गाईज चला स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक म्हणजे आज केला आम्ही भाकरी आणि इकडे चाललेला आहे पोकळ्याची भाजी होणं. इथे मी हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहे, कारण करायचा आहे ठेचा. आणि आपला शंभू म्हणे आई आपण रील करूया, कारण मी रील करत होती ना, तर त्यामुळे मी कपडे चेंजेस करत होती सारखे सारखे. शंभू म्हणे आई रील, म्हटले चालेल, करायची का रील, करायची का रील. गाईज माझं जेवण झालेलं आहे आणि आज मी खाली आ हो आणि आज मी खाली मस्त भाकरी आणि ठेचा आणि दूध पोळी खाल्ली. शंभूने पण सेम खाल्ले, ठेचा नाही खाल्ला बरं, भाजी पोळी खाल्ली शंभूने. आणि माझा पण ना पिक्चर चाललंय हिरामंडी बघणं, सकाळी इनकम्प्लीट राहिला होता, आता तो पूर्ण करते. शंभू बाहेर बसलाय, आजी आजोबांबरोबर खेळतोय, तोपर्यंत माझं मिशन आहे कंप्लीट करणं. सो पटापट बरं पिक्चर एक असं आहे ना की मला एक एक संवाद ऐकायचा असतो, ढकला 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 पिक्चर पाहायला मला बिलकुल आवडत नाही, त्यामुळे पूर्ण अडीच तास वेळ जातो माझा. तुम्ही कोणी कोणी तो पिक्चर पाहिला? त्यातलं ते एक गाणं फेमस झालेलं आहे, त्यामुळे मला तो पिक्चर बघायचा होता. सो चला म्हटलं घेऊच बघून आज. हां आवाज कमी कर असं होतं वाक्य. हां सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हो कर, तू कर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. हो.